श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, जीवनात सगळ्यात सोपी गोष्ट कोणती आहे तर ती आहे भक्ती. आणि जीवनात सर्वात प्रभावी गोष्ट कोणती आहे तर ती आहे भक्तीच. कारण मंडळी, जिथे आपले व्यवहारिक जग संपते तिथूनच अध्यात्म चालू होते. मंडळी, स्वामी समर्थांनी जनकल्याणासाठी अवतार घेतला. दत्त महाराजांचा चौथा अवतार आहे. समाजाला योग्य मार्गावर आणण्यासाठी, भक्तांचे भरकटलेले जीवन पुन्हा सन्मार्गावर आणण्यासाठी. आणि मंडळी, स्वामी समर्थ महाराजांनी जाताना आपल्याला त्यांचे विचार कायम लक्षात आपल्या राहावेत म्हणून मंत्राची शिदोरी आपल्यासाठी मागे ठेवून गेले. आणि हे मंत्र साधे सुधे नाहीत. आपण जर ते पवित्र मनाने ऐकले तर काम झालेच म्हणून समजा. आणि आपण थोडा जरी अविश्वास दाखवला तर मात्र स्वामी आपल्याला मदत करत नाहीत. मंडळी, त्यातीलच एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर तो पवित्र मनाने मनात तुमची कुठलीही तीव्र इच्छा बोलून संपूर्ण ऐकला तर तुमची ती इच्छा पूर्ण होणारच. मंडळी, तुम्ही घराबाहेर पडला तर तुम्हाला हातात पहिला पैसा हवा, कारण पैसा जर आपल्या जवळ नसेल तर आपण काहीच करू शकत नाही ना आपली दैनंदिनी कामे ना काही, म्हणजे पैशाशिवाय आपले जीवन चालूच शकत नाही. आणि म्हणून जर तुम्ही केलेल्या कष्टाचा योग्य मोबदला तुम्हाला मिळत नसेल, फक्त कष्टच करताय आणि फायदा काहीच नाही असे तुमच्या सोबत होत असेल तर तुम्ही स्वामींचा हा एक मंत्र मनोभावे ऐका. तुमच्या हातात पुरेसा पैसा येईलच, परंतु सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याचा तुमच्याकडे संचय होईल, तुमची सेव्हिंगची रक्कम वाढत जाईल, कारण मंत्रात तेवढी शक्ती दडलेली असते. मंडळी, एखाद्याला मूळ नोकरीचाच प्रश्न असेल, मग नोकरी असेल पण ती तुमच्या मनासारखी नसेल, किंवा तुम्हाला नोकरीत प्रमोशन हवे असेल, किंवा तुमचा विवाह जुळत नसेल, किंवा मग जोडीदारासोबत मतभेद असतील, एकमेकांशी पटत नसेल, खर्च जास्त आणि आवक कमी, त्यामुळे सतत घरात पैशाची चणचण भासत असेल, कुटुंबात प्रचंड वाद होत असतील, कुटुंबातील व्यक्ती आपल्याच मर्जीप्रमाणे वागत असतील, त्यावर कोणाचे कंट्रोल नसेल, किंवा मुलं आपले ऐकत नसतील, मुलं वाईट वळणावर गेलेली असतील, मुलाबाळांच्या शिक्षणात अडथळे येत असतील, त्यांना म्हणावे तसे यश मिळत नसेल, किंवा घरात आजारपण आपली पाठ सोडत नसेल, कुठलाही कुठला सदस्य आजारी असेल, किंवा मग आपल्या मनात जागा जमिनी घेण्याची इच्छा असेल पण तो योग जुळून येत नसेल, किंवा मग आपल्या हातातून एखादे नाते निसटले असेल आणि आपल्याला वाटत असेल त्या व्यक्तीने जीवनात परत यावे, किंवा मग तुम्हाला जमिनीच्या व्यवहारात फसवले असेल, फुकटची जागा हडपली असेल किंवा कोणी तुमच्याशी सतत विनाकारण भांडत असेल, यावरील सर्व समस्येवर उपाय हा मंत्र आहे. मनात इच्छा बोलून तुम्ही हा मंत्र संपूर्ण ऐकला तर चमत्कार हा होणारच, नाही झाला तर मग सांगा. मंडळी, स्वामी शक्ती अफाट आहे. भक्तांना आलेले अनुभव त्याहूनही अफाट आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा स्वामींवर विश्वास ठेवून हा मंत्र पूर्णपणे मनोभावे इच्छा बोलून एकदा ऐकून तर बघा. झालाच तर फायदाच होईल, तोटा तर काहीच होणार नाही. आणि म्हणूनच स्वामींचे भक्त देशाविदेशात प्रचंड संख्येने आहेत. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. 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 ओम नमो स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी.